गोरक्ष जालिंदर चरपटाश्च अडभंगकानी मच्छिंद्राद्या चौरंगी रेवानक भर्तहरी संज्ञा भ्यूमां बभूर्व नवनाथ सिद्धा. श्री नवनाथ भक्तिसार अध्याय 21वा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी जगन्नायका जगजनका जगत्पालका विश्वव्यापनी अवशेषका विश्वंभर म्हणवीसी. जरी सकळ विद्यांचे भरणे करीसी काया वाचे मने तरी मीच कार्य विश्वार्थीने उरलो असे महाराजा. जरी मी असे विश्वात तरी पालन होईल सहज स्थितीत. ऐसे असोनी संकट तुम्हा ते कवन्या अर्थे घालावे. परिमम वासनेची मळी रसनांतरी हे लावली तयाची सुकृत फळे जी आली ती तुझ पक्व ओपित महाराजा. तरी तेही तुझ योग्य भूषण स्थित मजन वाटे पंढरीनाथ परी सूक्ष्म शिकवित भक्त माता मोक्ष गावात प्रवनवीसी. तरी आता असो कैसे स्वीकारिले बोलल्या बोलास मागील अध्यायी सुधारस गोरक्ष मच्छिंद्र भेटले. भेटली परी एक विचारी शिष्य असती त्या धवळारी नाना विलास भोगोपचारी भोगिता ती सुख सोहळे. शैल्य राजनी तंबिनी मुख्य नायिका किलोतळा स्वामिनी मोहदर्शवी गोरक्षा लागुनी स्वसुताहुनी आगळा. आसन वसन भूषणांसहित स्वच्छेतया उपचारित पैल करुणी मीननाथ संगोपित गोरक्ष बाळा. जैसा चातका लागे घन स्वलिले करी उदकपान तरी तान्ह्याला कासे लावून पाय पय पाजिती गौतमी. पाजी परी कैशा स्थिती भोवनी मोहा मोह पर्वती वस्तासी लावणी कांस संपत्ती शरीर साठी तयाचे. त्याची नीती किलोतळा संगोपित गोरक्ष बाळा भोजन घालता पारलळा तानया ते पाजितसे. भलतेसे ललितपणे श्री गोरक्षा घाली भोजन निकट मक्षिका उडवोन निज करे जेविवतसे. नाना दावनी चवने अधिकाधिक करवी भोजन ऐसे परिमाऊलपण नित्य नित्य वाढवी. ऐसा असोनी उपचार बरे न मानी गोरक्षंतरे चित्तमनी पडतो विसर योगधर्म विचाराचा. ऐसी चिंतित मने मग भोगतो रागची रोगची ज्वाने जेवी षडस रोगी या कारणे विषापरी वाटती. मग नित्य बैठकी बैसून एकांत स्थिती समाधान वृत्ती वृत्ती ऐसी वाहून करी वासन मच्छिंद्रा.
हे महाराजा योगपती, आपण वसता या देशाप्रती, परी हे अश्लाघ्य नाथपंथी योग्य माते दिसेना. की पितळ धातूचे तकटी हिरा कदा शोभेल वैरागरा, की राव घेऊन नरोटी पात्रा भोजन करी श्लाघत्वे. श्रीमूर्ती चांगुलपणे महाश्मशानी करी स्थापन. तैसा येथे तुमचा वास जाण दिसत आहे महाराजा. पहाजी योग धर्मी तुम्ही बैसला निस्पृह होऊनी, तेने करुणी ब्रह्मांड धामी कीर्ती ध्वज उभारीला. मृत्यू पाताळ 21 स्वर्ग व्यापिले आहे जितुके जग, तितुके वांची आपुला योग चरणरज सेवावया. ऐसी प्रज्ञा प्रौढपणी सोनी पडवे गर्त अवनी, चिंताहारक चिंतामणी अजाग्रीवी शोभेना. तरी पाहे कृपाळू महाराजा उभारीला जो कीर्ती ध्वज, जो ध्रुव मिरवेल तेजपुंज ऐसे करी महाराजा. ऐसे झालिया आनिक कारण पूर्वी तुम्ही पूर्वीच्या हा कोण आला कवन कार्याकारण कार्याकार विचारा. की पूर्वी पहा ब्रह्मस्थिती श्री कवी नारायणाची होती, लोकोपकारा अवतार क्षिती जगा माझी मिरविला. आपण आचरला तपाचरण शुभ मार्गा लावावे जन, धर्मपंथिका प्रज्ञावान जगा माझी मिरवावया. ऐसे असता प्रौढपण न ते आचरावे धर्म, मंग जगासी बोल काय म्हणून अर्थार्थी ठेवावे. जात्यावर माया आळशीन मग काय पहावी वराडीन, राव तस्कर मग प्रजाजन कोण घरी रिघावे. की अर्कची ग्रासीला महाती मिरी, मग रश्मी वाचती कोणे परी उड्डन गती तेज विकारी जात्या होती होईन जाणीजे. तरी आधीच असावे सावधान अर्थार्थी संगवर्जुन. अंगलिप्त मला कारणे तिळतुल्यही नसावे. न सदा हुशार कोणा पाठी कळी काळा ते मारू काठी, निर्भयपणे मही पाठी सर्वावंद्य होऊ की. तरी महाराजा एक वचन सकळ वैभव त्यजून निसंग भावे संगे करून दुःख सरिता तरावी. प्रथमचे दुःखा कारण विषय हस्ते बीज रजोगुण रजा अंकुर येत तरुण क्रोधपात्री हे लावे. मग क्रोधयंत्री तृतीय संधी मद कुसुमे क्रियानिधी मद कुसुमांचे संधी मत्सरगंध हे लावे. गंध कुसुमे ऐक्यता होताची देवे विषय फळता, मग विषय फळी अपार महिमता शोभे मोहर शोभे वेष्टी तसे. मग वेष्टिलिया मोहरंती देवे फळे पक्वपणा येती, मग ती भक्षिता दुःख व्यावृत्ती यमपुरी भोगावी. मग ते शव हळाहळा आणि अधिक की महाउगर उरगमुखीचे विख, मग प्राणहारक नव्हे सुख दुःखाचे परी शोषित असे. मग दुःखाचे या उपाधी सोजित फिराव्या ज्ञान औषधी, तरी प्रथम पावली कृपानिधी भिवोनिया ठेवावे. तरी आता योगद्रुमा चित्तीने ओटोनी विशेष रमा सावधपणे योगक्षेमा चिंता मने विसरावी. ऐसी विज्ञापना युक्ती प्रयुक्ती करुणी तोषविला मच्छिंद्र येती. तव निवटोनी विषय भ्रांती विरक्तता उदेली. मग म्हणे ओ गोरक्षनाथा, तुझे बोललासी ते यथार्था, निकन पाहते ऐशा वृत्ता भ्रष्ट दैवा दिसेना. तरी आता असो कैसे जाऊ पाहू आपला देश. ऐसे म्हणून करतळ भाष गोरक्षनाथे दिदली. ते गंगाजळ निर्मळपण तरी मयेचे व्यक्त करून गढूळपणे पात्र भरून समुद्राते हेलावे. बाक देऊनी समाधान चित्ती मिरवी गोरक्षनंदन. मग गुरु शिष्य तेथून उठून पाकशाळे पातले. पाकशाळे करून भोजन करते झाले उभयंता शयन. किलोतळा मेळे मच्छिंद्रनंदन शयनी सुगम पै झाला. झाला परिमच्छिनाथ किलोतळे ते सांगे वृत्तांत. म्हणे माते गोरक्षनाथ घेऊन जातो शुभानने. जातो परितो मोहिनी घोटाळीत माझे प्राणा लागुनी त्या ते उपायन दिसे कामिनी आय आता करावे. एरी म्हणे तुम्ही न जाता कैसा नेल म्हणे अर्था. मच्छिंद्र म्हणे मज सर्वथा वचना माझी गोविले. विरक्तपणाच्या सांगुनी गोष्टी वैराग्य उपजविले माझे पोटी. तया भाषे संतुष्ट दृष्टी वचना माझी गुंतलो. तरी आता काय उपाय सरला सर्व स्वीकरू काय तुझा देखुनी विनय जीव होय कासावीस. तरी आता एक वचन उपाय आहे नितंबिनी तू वाची त्या ते घ्यावे मोहोनी बहुधा अर्थी करुनिया. एरी म्हणेची प्राणनाथ म्या उभविला उपाय पर्वत परितो न रोधी वज्रवंत विरक्ती ते मिरवितो. ऐसे सदा त्या प्रवाही उपाय मोहाचा चालत नाही. मच्छिंद्रवाणी करुणी पाही यज्ञानिक पुढारा. ऐसे भाषण करता उभयंता निशा लोटली सर्व ही सदा. उपाय मोहाचा चिंतन करता गोरक्ष येऊन बोलतसे. म्हणे माय ऐकवचन मज करू वाटे तीर्थाटन. तरी मच्छिंद्रनाथा सवे घेऊन तीर्था आम्ही जातसो. एरी म्हणे वत्सा एक तू ज्येष्ठ सूत माझा एक तू वरिष्ठ लौकिक मम मनी ठसलासी की श्रिया राज्य संपत्ती त्या तू शोभसी नृपती आणि धाकटा बंधू धरणी हाती शत्रू जिंकशील वाटत असे. तरी तू सकळ राज्याचा धीर आम्ही उगलेची सुख घेणार अन्न वस्त्राचा अंगीकार करुणी असो तव सदनी. बारे नाथाचा वृद्धापकाळ दिवसेंदिवस वाढत असे सकळ तैसे माझे शरीर विकळ दिवसेंदिवस होईल की मग आम्हा वृद्धांचे दीनपण हरिल बा कोण तुझ्या विन आणि धाकट्या बंधूंचे संगोपन कोण करेल तुझ वाचुनी. बाळा तुझ वाचुनी मनाचे कोड कोण पुरविले तू गेल्या पुढे माये वाचून येरडे संगोपिता तू असती. बा देवारे आमुचा सकळ तिलक तू अससी राजनायक तू गेली आम्ही भीक घरोघरी मागावी. तरी ऐसे विपत्ती कोडे मजन दाखवे दृष्टी पुढे तरी मज येऊनी योजनी विहिरी आडे लोटुनी पै मग पै मग जाई पा. बोलता सरसाळ युक्ती परिणमो हे गोरक्ष चित्ती जैसे मेघ सिंचन झाली या पर्वती अचल भंगावीन तो. ऐसे किलोतळीचे ऐकून वचन म्हणे माय तू करीसी सत्य भाषण परी काय ते तू ते बोलून वैभव माझे दाखवावे. ती लोकी गे चार खुंट आमुचे असे गे राज्यपट तू ते बोलाया अधिक वरिष्ठ काय स्त्रियांचे राज्य हे. तरी मायो आता कैसे आम्ही जातो तीर्थावळीस तुम्ही स्वस्थ असुनी ग्रामास संपत्ती भोगा आपुली. आम्हासी काय संपत्ती कारण आमुची संपत्ती योग धारण सुकृत क्रिया आचरण सुख संपन्न भोगावे. ऐसे निकट बोलून तिथे म्हणे आज्ञा द्यावी ज्यामुते. रे म्हणे जी ऐक माते मम हेतू जाऊ नये. चित्ती विचारा केलो तळा परमदक्षिणे ते दक्षतेने या बाळा उपरी दारा विषय घालून गळा यत्ने करून अडकावू. हे जुनी म्हणे जाणे तीर्थासी तरी ऐक बाटक घालू तुझीसी तुका संवत्सर मजपासी वस्ती करून असावे. एरी म्हणे ऐक माते षण्मास लुटले मजे येथे आता न राहे माते कल्पांते तीर्थावळी जाणे की. या उपरी बोले किलो तळा षण्मात तरी संगती द्यावी मज द्यावी मला थोडी तोडके यासाठी उतावळा होऊ नको मवत्सा. मग मी समाधानी करून श्रीनाथा तुझी सवे देऊन तीर्थावळी ते बोलवीन समारंभा पाडसा. ऐसे बोलता बोल रसाळ विवेकी ज्ञान तपो बाळ चित्ती म्हणे षण्मास काळ आता जाईन निघोनी. मग अवश्य म्हणे तपो गिरणे षण्मास वस्ती करू सदनी परी अमुक दिनी निश्चय करून ठेवी आम्हा जावया. तो दिवस आलिया पाठी आम्ही न वळसू मै तळवटी मग यत्न केलिया तुम्ही कोटी फोल माते होईल तरी आता कोणता दिन दावी माते निश्चय करून एरी म्हणे प्रतिपदे कारण बोळवीन तुम्हासी. मुहूर्त संवत्सरे प्रतिपदे सर मग न पुसता कोणास तया दिनी गमन तुम्हास भोजन झालिया करवीन. ऐसा निश्चय महिना किनी बोलूनी स्थिर केला भुवनी. पुढे काय एक दिवसान लागुनी गोरक्षा ते पाचारी निकट बैसोनी आपले जवळी अतिस्नेहाने मुख कुरवाळी म्हणे बारे कामना मम हृदय कमळी वेदली असे एकची. कामना म्हणशील तरी कोण स्नुषा असावी मज कारण तरी उत्तम दारा तुझ निपुण करू ऐसे वाटते. मग मी बाळा स्नुषे सहित कालक्रमे दवाईस नेत तो तुम्ही करून यावे तीर्थ आपले राज्य सेवाया. षण्मास बाळा येते अससी अंगीकारी मुख्य संबंधासी अंगीकारलिया तो मानसी मोह माझा उपजेल. म्हणशील तरी विधिपूर्वक लग्न तुझे करीन नीक परिमम चित्ता ते कामे दोंदिका पेडशी तुके पाडसा. गोरक्ष ऐसे बोल ऐकुनी म्हणतसे ऐका मज जननी म्या कांता दोन कृपे करुनी गुरुकृपेने वरल्या आहेत जननी. वरल्या आहे तरी सांग नित्य भोगित करुणी योग म्हणशील कवन नामी सांग तरी कर्णमुद्रिका असती त्या त्या कांता लागी सोडून अन्य कांता न वरी व्याभिचारीन. हे योग्य नव्हे मज कारण गुरुभक्ती जननी. ऐसे बोलता गोरक्षनाथ किलोतळा वैसली स्वस्थ चित्त म्हणे नाथ हा विरक्त कदा नातळे विषयांते. यावरी लोटलिया त्या दिवशी आणि एके दिनी परदेशी एक शैली उत्तम राशी सेवे लागी पाठविली. भोजन झाली या रात्री निर्भर शैली संचरली ते मंदिर अत्युत्तम सारी पाठ करे कवळून या पातली. सदनी संचरता बोले वचन म्हणे गोरक्षनंदन मी सारी पाठ करे कवळून खेळावया आणला की तरी खेळ खेळू एकट एकट भावे ऐसे उदेले माझे आजीवे एरी म्हणे अवश्य यावे पूर्ण कामना करावया. ऐसे म्हणता नितंबिनी सारी पाठ पसरून निकट येऊनी परिद्युत खेळता शुभाननी नेत्रबाण कोचितसे कोचित परी विषय पर बोल बोलता आणि वार बोल नव्हे ते महावज्र तपोपर्वत भंगितसे. ऐसे बोलता आणि करणी दाखवितसे नितंबिनी.
मवळीचा चिरपदार ओढूनी भूमीवर सोडितसे. शृंगार व्यक्त चित्रकटाक्ष नेत्रकटाक्ष तुकोनी खेळ खेळे गोरक्ष खेळता गेला खेळता मग प्रत्यक्ष जाणूनी चिर सरसावी. एक उघडी एकची जाणू करून दावी आपले नग्नपण परितो विरक्त गौरनंदन विषयाते आतळेना. मग नाना संवाद नाना स्तुती धाविती ती श्रम लियुवती परी हा विरक्त कोणी अर्थी आतळेना ती येते. तरी मग ती आपुले चित्ती श्रमून राहती झाली दीन वदन किलोतळेचे वर्तमान सर्व सांगून गेलेसी. यावरी किलोतळा संपत्तीसी गोरक्षा दावी भलते मिसी रत्नमुक्त माणिक राशी शृंगारादी अचाट परी दावनी सहज स्थित म्हणे वत्सा हे तुझेची वित्त चंद्र सूर्या उदीपर्यंत भोगील सील पाडसा. ऐसे बोले किलोतळा परिहान मे आशामळा जेवी मुक्ता लिंपिली या काजळा श्वेतमर्म सांडिला. ऐसा युक्ती प्रयुक्ती करता निकटवृत्ती आली तत्वता मग किलोतळेच्या मोहे चित्ता नित्य हुंबाडा येत असे. मीनानाथ जवळ येऊन नेत्री लोटले अपार जीवन ती आणि शैल्य सेवकी पाहून दुःख होती तैसाची. मग त्या म्हणती ओ माये स्वामिनी आम्ही मोहे गोरक्ष मोह गोरक्षा लागून तुम्हा चिंता कदापि मनी आणू नका महाराजा. ऐसे बोलून शैल्या होती किलोतळेसी समजावी ती. ऐसे बोलता दीन व्यावृत्ती प्रतिपदा आली असे. मग त्या दिवशी आनंद महिमा उभ्या गुढ्या उभरल्या ग्रामोग्रामा परी शृंगारूप प्रहात्तमा मच्छिंद्र योगी बुडाले. कैसा आनंद कैसी पाकनिष्पत्ती कैसी गुढी शोकव्यावृत्ती सकळ ग्रामी शैल्या युवती मच्छिंद्र योगी हळहळल्या. एक म्हणती हा नाथ राज्य प्रकरणी प्रतापवंत उदार धैर्य पर्वत दयाळा आगळा माये उनी. एक म्हणती चांगुलपणा यापुढे उनी वाटे मदना कनकासनी सभास्थाना अर्कास मन वाटत असे. एक म्हणता ऐसा म्हणती ऐसा पुरुष दैवे लादला आम्हा होतास गोरक्षे विवसी आली त्यास घेऊन मेला जात असे. ऐशा परी बहुधा युक्ती गोरक्षा ते शिव्या देती ओ मच्छिंद्र अर्का प्रती राहू ग्रहा भेटला. एक म्हणती नोहे गोरक्षक आम्हा भेटावाया यम देख मोहपाश घालून प्रत्यक्ष मच्छिंद्र प्राण देत असे. हा कोणी कडून आला मेला कामुच्या देशासी आला मच्छिंद्र मांदूस घेऊन चालला बलात्कार तस्करा. एक मध्ये अदैव पूर्ण ऐसे लादले होते स्थान त्या सुखासी लाद मारून जात आहे करंटा. काय करीला भाग्यपण घरोघरी भीक मागून त्या तुकड्यांचे झाले स्मरण षडसान्न आवडेना उत्तम चिरान्न भूषण सांडून करील चिंध्याले पण महाल माड्या नवडे साधन सेविल कानन दैवी. ऐसे बहुधा बहुयुक्ती बोलता ती द्याई होती बोलून वेगे आरंभळती मच्छिंद्र म्हणून मच्छिंद्र मच्छिंद्र म्हणून ऐसे परी सकळ ग्रामात संचारलिसे विक्रमात एरीकडे गोरक्षनाथ कुबडी पावळी संयोगी अंगी लेवनी कंताभूषण माळा कटा दाटला गुण घालून शिंगी सारंगी करी कवळून नाथांपाशी पातला.
चरणी अर्पुनिया बाळ म्हणे स्वामी आली वेळ उठावे की उतावेळ गमन करावा या मार्गात. ते पाहुनिया किलोतळा सवळ उदकानित डोळा म्हणे स्थिर होई का बाळा भोजन सारिल्या जाईजे. मग पाक करून या तिन्ही गुती गुरु शिष्य बैसोनी एक पंक्ती वाढिया बोलती झाली होती विचक्षण किलोतळा म्हणे महाराजा मच्छिनाथ तुम्ही जाता स्वदेशात परिमीननाथ तुमचा सूत ठेविता की सांगे संगे नेता. नाथ म्हणे ओ शुभाननी जैसे भावेल तुझ्या मनी तैसी जनी आचारुनी मीननाथ रक्षुगे. मग बोलती झाली किलोतळा तुम्ही संगे न्यावे बाळा येथे रक्षण घेऊ ते बाळा भुभुक कार्य होईल की तुम्ही होता निकडे येत म्हणून भुभुक कारण बाधी त्याते तुम्ही गेले कोण येथे रक्षण करील बाळाचे. आणि एक घेत लक्ष माते शापिले वसु उपरिष्ये तुमचा पिता जो प्रत्यक्ष वीर्यसंगार दिला तयाचा विचक्षण सबळ शाप मी सोडिले सिंहद्वीप त्या शापाचे पूर्णमाप वरून आले महाराजा. तरी उशापाचा समय आला आता फळास येईल तुम्ही जाता उपचीर वसू तुमचा पिता आणि घेऊन येऊन नेईल मज लागी. मग बाळाचे संगोपन कोण करील माये विन याते जरी न्यावे स्वर्गा कारण मनुष्य धन याची तरी सांगाया हेची कारण मीननाथ सवे नेने. मग अवश्य म्हणे मच्छिनंदन भोजन करून उठले. किलोतळाही भोजन करून मीननाथाकडे पाहुणी बोलन निघे तिचे वदनी परी हृदयी डोंब पाजळला. मच्छिंद्र मोहाच्या स्नेह करुणी अपार अनिवार मोहाचे वैश्वानर पेट घेता शिके पर दुःख आकाशी प्रकटले. मग मोह उचंबळवणी अत्यंत चिंता नेत्रे कटाक्ष मन मच्छिंद्रामुचा घेऊन प्राण जाऊ नको महाराजा. पहा पहा सुख संपत्ती राजस्वैभव केवी गती ऐशा टाकून स्वसुखाप्रती कानन सेवू नको रे. माल मुलुख तुझ हस्ती अश्व फिरणे चातक गती हे सुख टाकून राज्य संपत्ती कानन सेवू नको रे. माल मुलुख तुझ स्वाधीन प्रजा लोकारी करता दीन मन ऐसा टाकून बळमान कानन सेवू नका रे. हे री रत्ने माणिक मोती परमतेजस्वी नक्षत्र ज्योती तुझ्या स्वीकारुनी भूषणाप्रती सुख संपत्ती भोगावी. आम्ही झालो तुमच्या दासी नित्याचारू सेवेसी रती सुखासी नटू तैसे हे सुख संपन्न भोगिका कला कुलश विद्या सांग सभेस्थानी राग रंग ऐसे टाकून प्रेम भोग कानन सेवू नको रे. जरी जरता रिधीपती चीर परिधानी की इच्छा पर ऐशा सुखा करी निर्धार कानन सेवू नको रे. रत्नजडित हेम शृंगार भूषणिक मनोहर ऐसे टाकून सुख मनोहर कानना जाऊ नको रे. चुहा चंदन अगरजा गंध अंगी चर्चू आम्ही प्रसिद्ध ऐसे टाकून सुखवृंद कानना जाऊ नको रे. कनकासनी विराजमान दिसली जैसा सहस्र नयन ऐशा सुखाचा त्याग करून कानना जाऊ नको रे.
द्रव्यराशी अमुप भंडार भरले असती अपरंपार किल्ले कोटे टाकून सुंदर कानन सेवन जाऊ नको रे. ऐसा सुखाची उत्तमा जाती टाकून जाती दुःख सुख दुःख जाती दुःख व्यावृत्ती मही भ्रमण काननाक्षी दुःख पार आहे रे. शाल दुशाल भूषण माळा टाकून घेसी दुःख कशाला. सांडून शरण सान्न विपुला कंदमूळ खाशील उंच आसन मृदू कैसे मंचकी शय्या कुसुमकेश ते टाकोनी महिस लोळ सील काननी. तरी गोरक्षा मनुष्य देही वृत्ती आणि विप्रहाई राज्यासनाचे सुख घे सकळमही भोगिका. अरे या देशी आई शत्रुभय अन्य राजाचे नाही भय. ऐसे स्थान आनंदमय तरी सकळमही भोगिका. ऐसे बहुता परे उपदेशी दाविता दया सुखासी परिविरक्त स्वचित्तेसी आशे लागे आतळे ना. मग धिक्कारुणी सकळे होती म्हणे आम्हा कासया व्हावी संपत्ती प्राण टाकून शवा हाती तुम्हीच मिरवाचकी हो. अगे आम्हासी ओढून वसन शयनी वर्ते आकाश काली मेदिनी शयन करत योगधारिणी अलक्षी लक्ष विरुनी. ऐसे बहुता नीती तयसी वाणी म्हणे दूर लंडी गौड बंगालिनी. ऐसे म्हणून तये यवनी पावलटे दापाई झाला. मग किलो तळे ते करून गमन नमन स्कंदी व्हायला मच्छिंद्रनंदन श्री मच्छिंद्र सवे घेऊन ग्रामाबाहेर पै आला. परी किलो तळेने गोरक्षासी चोरून कनकवीटा आणली भंडारातून मच्छिंद्रनाथा करी ओपोन भस्म जोळीत टाकली. परी मच्छिंद्राच्या मोहे कारण घोटाळती पंचप्राण नेत्रिया पारा जीवन मोहे नयन वर्षता. मग गावाबाहेर मैनाकिनी ठावी माता देवी नाथांचे चरणी गोरक्ष हृदय कवणून मृत्यूसे तया ते म्हणे वत्सा माझे नाथा घेऊन जाशील अन्य देशात परी क्षुधा तृषा जाणून याते सुखदेई पाडसा. बारे अशक्त मच्छिंद्रनाथ दिदलासे तुझ्या हातात योजन अर्ध योजन माहिते सुख घेई पाडसा. बारे मच्छिंद्र शांतीचा अचळू परिभारची असे सदा भूकाळू तरी मच्छिंद्राचा क्षुधानळू बाळा समान जाणरे. जैसे मच्छिंद्रनाथांचे लहानपण त्याची रीती मच्छिंद्रनाथे मान हे उभयंता आहे दक्षिण तरी ओटिंग वाहिले तुझे ओटीत वाहिले. यावरी तू ते सांगू तुझे ते अससी सर्वज्ञ मूर्ती सशिष्य ऐसे तू ते म्हणती कारण भक्ती पाहुनी ऐसे वदवनी किलोतळा मिठी घाली गोरक्षकळा म्हणे बारे तू ते वेळोवेळा निरविते जीवी धरी बा. ऐसे म्हणून अंबरडा पडित परमट्टासे शब्द करत म्हणे आता कैसा नाथ निज डोळा देखून मी. ऐसी मोहाची उभयती वार्ता ती गोरक्ष पाहुनी म्हणे चित्ता वेगे निघावे ना तरी माता मच्छिंद्रा ते दाटेल. तरी मग श्री गुरुचा धरुणी हात लगबगे झाले मच्छिंद्रनाथ लगबगे झाले गोरक्षनाथ पावला पावली दुरावत तो तो आरंबळे किलोतळा पालता घालून वरत दृश्य झाले तिन्ही नाथ.
मग किलोतळा मस्तक मही प्रत आपटीतसे ते दवा गाई समान अंबाडा मारित हस्ते वक्ष स्थळ पेटीत म्हणे आता मच्छिनाथ दृष्टी कैसा पडेल. ऐसा मच्छिंद्र गुणी सदा शांत म्हातारपणी दयाधी कृपानिधी पूर्ण कोठे पाहू मच्छिंद्रा. म्हणे बाई गे शशीनाथ तेचा आपणासी मिरवत. ऐसा स्वामी दयावंत कोठे पाहू निज दृष्टी. आहा मज कृपा नाचे धन गोरक्ष तस्करे नेले चोरून. आता नाथे कठीण मन कैसे गेले मज जीविषयी. आहा मज वस्ताचे अब्दी जीवन गोरक्ष गण गेला येळून. मग की मज अंधाची हा काठी हिरोन गोरक्ष निर्दय गेले नेली गे. आता जाऊन मंदिरात कोण कोठे पाहुनात दाही दिशा ओस माते वाट जाती साजनी हवे स्थानी कनक सवासनी कनकासनी जैसी वैसला दिवे तेरणी. आता जे समान वसन पाहुणी पाठी लागे लगे माये. अगे राजवैभव सकळ भार माझे वाटेल ओस नगर. आता माझा नाथ मच्छिंद्र कैसे पाहिलं निजदृष्टी. ऐसा मच्छिंद्र पुरुष कोठे हिंडता न देखो देश. अतिस्नेहाळू माया विष माये येऊनी पाळीतसे. बाई गे बाई निजता शयनी काय सांगू तयाची करणी. तीन वेळा मज उठोनी तानेली समजसे. मज आपले करी उकार उदक झारी लावी माझ्या मुखपात्री उदक पाजवनी कृपा जात्री जठर माझे चापितसे. रिक्त जठर लागले त्याते म्हणे असती क्षुधाक्रांत मग पासरुनी परिचारिके बळेची भोजन घालतसे. ऐशी या मोहाची दया कोटी भागवित होता आपले पोटी. अति निर्धन होऊन शेवटी कैसा सोडील पै गेला. ऐसा बोलणी वागुत्तर मस्तक आपटिले महीवर मुखी मृत्तिका वारंवार घालून अंबडा फोडितसे. ऐसी या दुःखाची सबळ कहाणी परिवसूची आपटली कहाणी. मग तो विमानी बैसोनी ते पाशी पातला. विमान ठेवूनी येथे येवनी निकट बासता निकट बातला कृपे करुणी निकट येता धरिला पाणी म्हणे पापिनी हे काय तो स्वर्गवासिनी शुभाननी येथे आली शापे करुणी ते शापमोचन घे येथे झाले आहे सुखमानिका. मग करे कुळवणी केलो तळा धरता झाला हृदय कमळा अश्रू डोळा पुसोनी ते वेळा सदना माझे आणतसे. सदना आणून ते येवती बोधिता झाला नायुक्ती तो बोध असे भक्तिचार ग्रंथी पुढील अध्याय ऐकावा. भक्तिसार उत्तम ग्रंथ ऐकता होय पुण्यवंत तरी श्रोते देऊनी चित्त ग्रंथादरे ऐकाचा. नरे हरिवंशी धोंडी सुत अनन्य तुम्हा शरणागत मालोजे जे ऐशे नाम देहाते संत कृपेने व्यापिले. स्वस्तिक श्री भक्ती भक्त स्वस्तिक श्री भक्तिकथासार समक्त गोरक्ष काव्य किमयागार सदापरिशुद्ध भाविक चतुर एक विषमध्याय गुण. पुंडलिक वरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त नवनाथ महाराज की जय.